कमिटी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापाशी जमण्याचं कारण हेच आहे की 2 दिवसावर जयंती आलेली आहे आणि या नगरपालिकेचा भोंगळ कारभार तुम्हाला दाखवायचा आहे की नगरपालिकेचं बाबासाहेबांच्या स्मारकाकडे किती दुर्लक्ष आहे हे तुम्ही पाहू शकता. इकडे या, हे जे अशोक स्तंभ आहे, हे अशोक स्तंभ हा पूर्ण काळा झालेला आहे, याला रंगरंगोटी नाही आहे. वर्षात एकदा जर नगरपालिकेला पूर्ण बघून घ्या, साईडचं घ्या, जवळ घ्या.
त्या लाईटीच्या वायरी तुटलेल्या आहेत, लाईट चालू नाही आहे.
वरती लाईटीच्या वायरी तुटलेल्या आहेत. प्रशासनाला विचारलं असता प्रशासन उत्तर असं देत आहे की वरती जाण्यासाठी काही प्रोव्हिजन नाही आहे. हा यांचा भोंगळ कारभार आहे. त्याच्यानंतर वर्षातनं एकदा जर नगरपालिकेला जमत नसेल रंगरंगोटीचं काम तर हे वंचित बहुजन आघाडीच्या त्यांनी सोपवावं. आम्ही आमच्या बापाचं काम हे उत्तमरित्या पार पाडू शकतो. तुम्ही हे इथं जे पडलेले डाग आहेत हे पाहू शकता, फक्त काळे आहेत, काळे काळे. तुम्ही तिकडनं जर पाहिलं तर वरचा घुमट देखील काळा दिसून येतो, छतावरचा काळा दिसून येतो. या मावळ तालुक्यामध्ये.